नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो महाराष्ट्र केसरी सातेवाडीच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अं, मित्रांनो, सूर्याचे मालक आहेत आपल्यासमोर. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलात कसं काय?
आज अ, सूर्य आणि खंड्या.
सूर्य आलाय मित्रांनो रामोशवाडीचं आणि खंड्या ही नवीन घेतलं का?
हा, नवीन संभाजीनगरवरून घेतला.
बर बर बर. अं, आज कोणासोबत दिसेल सूर्य?
आज अ, ते पप्पू शेट रायगाव नियोजन केलं, लक्ष म्हणून बैल आहे त्याबरोबर.
बर बर.
आणि ही आमची घरची गाडी आहे, शनी आणि खंड्या.
शनी आणि खंड्या पाहताना कमबॅक केव्हा होणार सूर्याच?
कमबॅक काय, आता आम्ही संघर्ष करत आलोय. जरी गुलाल घेतला तरी आम्हाला संघर्ष आहे कायम.
हा,
कायम संघर्ष, जोपर्यंत बैल पळतो तोपर्यंत संघर्ष.
पण जिद पळतोय बैल, जिद्दी आहे.
हो, बैल पळतो, बैल पळतो, बैलाचं काय विषय नाही.
लवकरच गुलाला दिसेल हीच अपेक्षा करूया.
हो हो आम्हाला पण तेच वाटतं.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कोणाला घेऊन आलात काय?
बादल आणलाय पहिलवानांना.
मित्रांनो, बादल आणि पैलवान सुद्धा आलाय बघा बरेच दिवसानंतर मैदानामध्ये. पैलवान अं, झाले का रिकव्हरी?
झालाय झालाय.
बर, कसं वाटतंय, बरेच दिवसानंतर आणलाय त्याला मैदान?
परवा दिवशी क्वार्टर फायनलला राहिला.
कुठे?
कोणत्या मैदान? चोराड, शापूरला, शापूर.
बर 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 बर. पुन्हा आला म्हणजे गुलालात पुन्हा.
हो, आता तिसऱ्या मैदानात गुलाल घेतला, आता क्वार्टर फायनलला राहिला.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नाव काय आपलं?
गौरव मुसले.
गाव कोणतं?
चालते.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
युवराज.
युवराज आला मित्रांनो. सुरुवातीलाच आहे का गटात?
हां, सतरा वाटत.
किती वेळ? सतराव्या गटात. कोणासोबत आज केले? कोणत्या कांदी पोहतो?
महाकाल तो दोन्ही खांदे बोलतो.
दोन्ही कांदे. अरे वा. किती गुलाल वगैरे किती झाले आता चालूला?
चार पाच मैदान राहिलं नाही.
बर, कुठली कुठली?
आपल्या इकडे केळाला राहिलाय, बोरला राहिलाय, पठारवाडी, माहुलीला.
हा, बर. हम्म बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. गाडीवर ड्रायव्हर कोण आज?
कोणी पण मस्त कुठलं पण.
तसं काय नाही.
तसं काय नाही.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मावळचा चंद्या सुद्धा आल- आलाय बघा या सातेवाडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा हरण्या सुद्धा आलाय बघा या सातेवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. मुद्रा सुद्धा आलाय बघा. गाव कुठलं?
राजगड वेल्हे तालुका.
राजगड वेल्ल्याचं. लांबून आलाय बरंच.
हा,
कोणासोबत दिसेल?
मुरुमचा सुंदर. मुरुमचा सुंदर.
मुरुमचा सुंदर. बरं बरं. पळले जोडी यापूर्वी? यापूर्वी पळले ना?
हा, पडले की दोन नंबर केलेला आहे चौधरवाडीला.
बरं बर बर बर. चौदरवट. मला वाटलं घेतली मुलाखत ही जी. शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
बारामती शिरसू.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
आज कुमट्याचा लाडू.
लाडू आलाय मित्रांनो.
हा सुंदर आहे, कुमट्याचा लाडू आहे.
सोबत पायरा लाडू आहे का?
हा, कुमट्याचा.
बर बर बर.
पहिल्यांदा जोडी पळते?
हा, पहिल्यांदा.
पहिल्यांदा. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
भूताष्टे.
बरं, आज अं, कोणता नंदी घेऊन आलात काय? कोणता बैल आणला आज?
हे टायगर आहे.
टायगर. पलीकडचं?
हा, चेंडू.
चेंडू. एकत्र पळणार आहे?
हा, एकत्र.
बरं, पहिल्यांदाच जोडी पळते का पळले यापूर्वी?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. बर बर. किती वेळ गटात दिसते? पाचव्या. सुरुवातीला. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय म्हणताय, आज कोणाला घेऊन आला?
आज आहे चार पाच नियोजन चांगली.
बर बर.
एक रुद्रा बुलढाण्यावाल्यांचा, पप्पू अलगुड्याकडे असतो, लाडू एक आहे, बबले आपला आहे आणि आपल्या पांड्याचा सोन्या आहे का त्याचे एक चार नियोजन केले.
हा. बर बर. हा. बर. बर. बरेच अं, वर्षाची परंपरा आहे मैदान. हा हा.
हो, जुनं मैदान आहे. मला आठवते मी एकोणीसशे नव्वद साली या मैदानाला आलतो.
बर बर.
हां, एकोणीसशे नव्वद साली मैदान अं, पेडगावच्या फाटी एक वर्ष फक्त यांनी घेतलं होतं कवल लावायसाठी.
बर बर.
बैल इथं आज आपला तुमचा हा आहे नंद्या तिथला, तिथं पाठीमागे त्याचं घर आहे.
हा.
त्या बैलासाठी त्यांनी बैल मैदान तिकडे घेतलेलं.
बर बर.
त्या फाटीवर नंद्याने एक नंबर केला सातेवाडीच्या. आणि त्याच्यानंतर परत त्यांनी मैदान देवीचा त्यांचा कवलाचा विषय असतो काहीतरी, कवल इकडे लावला म्हणून तिकडे मैदान घेतलं. मैदान चांगलं असतंय आणि एक नंबर असतंय.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गाव कोणतं तुमचं?
आमचं राठवडे, राठवडे खेडशिवापूर.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
आज अ, पुरंदरचा ह्यो नाही आपला सर्जेराव आहे.
सर्जेराव. कुणासोबत दिसेल आज?
पुरंदरचा काजू.
काजू. काजू आणि सर्जेराव पळणार.
हो.
पहिल्यांदा पळते जोडी का?
हा, पहिल्यांदाच.
बर बर. किती वेळ गटात दिसेल?
आता तिसऱ्यात पळत.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चिक्या सुद्धा आलाय बघा या महाराष्ट्र केसरी सातेवाडीच्या मैदानामध्ये. मुरुमकरांचा सुंदर पण आलाय बघा या सातेवाडीच्या मैदानामध्ये. कुर्जेकरांचा निशान सुद्धा दाखल झालाय बघा. कुणासोबत दिसेल आज?
आज आमच्या मुळशीतलाच बैल आहे सर्जा.
मुळशीतला बैल. बर. कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी. आता किती जाते कसं काय?
आता चौथा झाला.
चौथा झालाय. देखना बैल आहे एकदम.
हो.
चालेल, शुभेच्छा दादा. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा आलाय बघा या सातेवाडीच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
निगडी पवार.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात?
तो निगडीचा माझ्या आणि तो सोनगावचा सरपंच.
महाद्या सरपंच. एकत्र पळते?
हा, एकत्र पण.
बर बर. पळले यापूर्वी का पहिल्यांदा?
हा, बिनजोडला पडल्या गुलाल केलाय पहिला.
बर बर. कुठल्या खांदी पळतो हा कसं काय?
तो उजवी आणि तो डावी.
डावी. बर बर. किती वेळ आत गटात आहे आता?
बाराव्या गटात.
बारावे सुरुवातीला. शुभेच्छा तुम्हाला. सुद्धा आलाय मित्रांनो या सातेवाडीच्या मैदानामध्ये. गाव कुठलं? अंगापूरचं. कुणासोबत आहे आज? नाशिकचं पहिले. बर, चला, शुभेच्छा. मित्रांनो, अं, गोटचा सर्जा पण आलाय बघा या सातेवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. त्याचा बटन सुद्धा आलाय बघा या सातेवाडीच्या मैदानामध्ये.